दिवसेंदिवस विद्यार्थ्यांमध्ये अंमली व मादक पदार्थाच्या आहारी जाण्याचे प्रमाण वाढत आहे. अंमली व मादक द्रव्याच्या आहारी गेलेल्या अथवा जाऊ शकतील अशा वातावरणात राहणाऱ्या मुलांवर लक्ष ठेवणे व त्याबद्दल शाळेमधील विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन करून त्याबाबत जनजागृती करणे हा उद्देश समोर ठेवून प्रत्येक शाळेमध्ये प्रहारी क्लबची स्थापना करण्यात यावी अशा सूचना शिक्षण विभागाने केलेल्या आहेत. या अनुषंगाने यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात पंधरा जुलै रोजी शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रहारी क्लबची स्थापना करण्यात आली. विद्यालयात स्थापन केलेले प्रहारी क्लबमध्ये एकूण एकवीस सदस्यांचा सहभाग आहे, ज्यामध्ये प्रहारी क्लबचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, सचिव अनिल हजारे तर सदस्य म्हणून राजेश शेंडेकर व गोपाल काकड या शिक्षकासोबत वर्ग आठवीतील विद्यार्थी रुद्र नवनाथ डुकरे, अमन राजू वासे, सूरज बोकडे, सुजल भोयर, कार्तिक वडेकर, वर्ग नववी मधून वंश आडोळे, दक्ष देहाडे, हरीश रिठे, सार्थक पाटील, भावेश येवले तर वर्ग दहावी मधून प्रणय बोकडे, विष्णू इंगळे, तुषार बोनके, दर्शन ठाकरे, कृष्णा कोपरकर व अभिषेक कापसे यांचा सदस्य म्हणून सहभाग आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी प्रहारी क्लब स्थापन करण्याचा उद्देश स्पष्ट करून या प्रहारी क्लबद्वारे वर्षभर कोणकोणते जनजागृतीपर कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग आठ, नऊ आणि दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते.
आज बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी या ठिकाणी प्रहारी क्लबची स्थापना करण्यात आली, ज्यामध्ये एकवीस विद्यार्थी आणि शिक्षक आहे. या क्लबमध्ये वर्ग आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी सोळा आहेत. त्याच्यानंतर तिन्ही वर्गाचे वर्ग शिक्षक आणि कार्यालयीन लिपिक देवीदासजी काळबांडे या सर्वांसोबत येऊन एक प्रहारी क्लब स्थापन केला आहे. आणि हा क्लब जो स्थापन केला त्याचा उद्देश आहे की जे आजकाल अंमली पदार्थ आहेत त्याचं प्रमाण विद्यार्थ्यामध्ये वाढत आहे आणि परिसरात वाढत आहे. तर हे प्रहरी क्लब म्हणजे यापासून विद्यार्थ्याचं संरक्षण करतील आणि या मादक पदार्थ, अंमली पदार्थ हे कसे घातक आहे याबद्दल वर्षभरात जे कार्यक्रम चालतील त्यामध्ये त्याबद्दल जनजागृती करतील आणि जास्तीत जास्त परिसरातील लोक या अंमली पदार्थापासून दूर राह दूर राहण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम वर्षभरात आयोजित केले जाणार आहे. त्यासाठी प्रहारी क्लबची स्थापना आपल्या शाळेमध्ये करण्यात आलेली आहे. या प्रहारी क्लबची.
अक्षय लोटे, vidarbha news, Karanja Lad.